आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
देवगड मणचे येथील उबाठा सेनेचे असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. पालकमंत्री नितेश राणे यांच्या ओम गणेश निवासस्थानी केला प्रवेश. देवगड येथील मणचे श्रीकृष्णवाडी, गावठाणवाडी, वावटवाडी येथील उबाठा सेनेचे असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपात पालकमंत्री नितेश राणे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. पडेल विभागात चालू असलेल्या विकास कामांचा धडाका बघून पक्षप्रवेश पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली काम करायचे ठरवले असून त्यामुळे मनसे ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी बूथ प्रमुख गजानन ढवळे, राजू तोरसकर, अनंत गिरकर, भगवान चव्हाण, विष्णू बाबला कोटवडेकर, तुषार माळकर, चेतन घाडी, धनश्री तोरसकर, कल्पना चव्हाण, उषा शिवगणकर, अनिता गिरकर, भक्ती माळकर, संजोता घाडी, मालती घाडी आदींचा समावेश आहे. यावेळी अमोल तेली, रवी पाळेकर, राजा रहाटे आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते. Number 1 Nirdhar news, Devgad.